जिवलगा...❤भाग 8). मुक्ता तिच्या मैत्रिणीशी बोलत उभी असते. तेवढ्यातच सागर तिच्या दिशेने येऊ लागतो. तशी मुक्ताची धडधड वाढू लागते. हात थरथरत कापू लागतात आणि तेवढ्यातच सागर तिच्या जवळ येऊन पोचतो. हाय, सागर स्मित हास्य करत म्हणाला. हो हाय, मुक्ता आणि तिच्या मैत्रिणी एकत्र म्हणाल्या. कशी आहेस आता? सागर मुक्ताची विचारपूस करत म्हणाला. मी ठीक आहे. सॉरी ते मी काल जरा जास्तच बोलून गेलो. अरे नाही नाही, तू का सॉरी म्हणतोय? उलट चूक माझीच होती. मीच विहिरीत उडी टाकायचा मूर्खपणा केला, त्यामुळे मग हे सगळं घडलं. मुक्ता दिलगिरी व्यक्त करत म्हणाली. बरं जाऊ दे ते, आता झालेलं झालं ते झालं. मुक्ता बोलली. असं कसं जाऊ दे? आणि काल तू एवढी माझी मदत केलीस आणि मी तुला thank you पण नाही म्हणाले. सो thank you नाही म्हणाले त्यासाठी आणि कालच्या माझ्या त्या मूर्खपणासाठी खूप मोठं सॉरी. आणि काल जे काही तू माझ्यासाठी केलंस त्यासाठी thank you so much. अगं काय हे आपण काय आज फक्त सॉरी आणि thank you म्हणत बसायचं आहे? दुसरं काहीतरी बोलूया ना. काय परत परत तेच, नुसतं सॉरी आणि thank you. सागर म्हणाला. हो सॉरी तुला आवडत नसेल तर आपण दुसरं काहीतरी बोलू. ओके, परत एकदा सॉरी. बरं ठीक आहे, पुन्हा नाही म्हणणार सॉरी. ओके मग फ्रेंड्स. सागर हात पुढं करत म्हणाला. फ्रेंड्स. मुक्तासुद्धा आनंदाने हात पुढं करत म्हणाली. आणि मग आता आपण सगळे सुद्धा फ्रेंड्स आहोत ना? मनू आनंदाने म्हणाले. हो, आता मी आणि प्रवीण आजपासून तुमचे पण फ्रेंड झालो. सागर म्हणाला. आपण फ्रेंडशिप तर केली, पण आपल्याला अजून एकमेकांची नावे कुठं माहीत आहे? मुक्ता म्हणाले. अरे हो ना, थांब मी आमची ओळख करून देतो. तर हा माझा भाऊ प्रवीण आणि मी सागर. मी पुण्याला असतो आणि काही कामांसाठी येथे आलो आहे. म्हणजे काम झाल्यावर मी जाणार आहे. सीट यार, आत्ताच तर ओळख झाली. आणि मुक्ता मनातल्या मनात विचार करू लागली आणि या विचाराने तिला खूपच वाईट वाटू लागलं. अगं कुठं हरवलीस मुक्ता? तू दे ना तुझ्या मैत्रिणीची ओळख करून. सागर म्हणाला. हो, ही मनीषा आणि ही दिशा आणि मी मुक्ता. मी सांगलीला असते आणि इथे माझे मामा राहतात, त्यांच्याकडे मी सुट्टीला आलेली आहे. मुक्ता ओळख करून देत म्हणाली. काश ही माझी चिऊ असती असं म्हणत होता, पण बॅड लक. पण तरीही काय माहीत नाही, पण हिला बघितल्यावर चिऊचीच आठवण येते. आणि हो, ती पण तर इथे तिच्या मामाच्या घरीच यायची. याच्यात काहीतरी कनेक्शन असेल का? पण ही माझी ती चिऊ नाही, तेही तितकंच खरं आहे, कारण ही तर मुक्ता आहे. असं म्हणत सागर आपल्याच विचारात हरवून गेलेला असतो. अरे सागर, अरे काय विचारतोय मी, आपण आकाश पाळण्यात बसूया का? प्रवीण सागरला हलकेच हलवत म्हणाला.
काय काय म्हणलास? सागर भानावर येत म्हणाला. अरे मी म्हणत होतो आपण सगळे आकाश पाळण्यात बसूया का? हो हो, काही नाही, मला पण आवडतं आकाश पाळण्यात बसायला, सागर उत्सुकतेने म्हणाला. ए तुम्ही बसा सगळे, मी नाही बसणार, मला खूप भीती वाटते आकाश पाळण्याची, मुक्ता नकार देत म्हणाले. अगं काही नाही होत, उलट आपण हवेत उडत असल्याचं फील होत असतं, मुक्ता मनीषाला समजावत म्हणाले. तरीही मी नाही बसणार, तुम्ही सगळे बसा, मला प्लीज नका फोर्स करू, मुक्ता म्हणाली. अगं मुक्ता प्लीज ना, मी म्हणतोय म्हणून, सागर असे म्हणतच मुक्ताने गुपचूप त्याच्याकडे पाहिलं. आता सागर एवढंच म्हणतोय म्हटल्यावर तिला पण जावंसं वाटू लागलं. हे बघ मुक्ता, जर तू बसली नाहीस तर आम्ही कोणीच नाही बसणार आकाश पाळण्यात, कळलंय? दिशा म्हणाली. बरं आता दीदी तू असं म्हणते तर मी बसते आकाश पाळण्यात. ये बरं चला लवकर, आता मुक्तासुद्धा तयार झालेली होती. मनीषा म्हणाली. हो ना, मुक्ताचा विचार बदलण्याच्या आत आकाश पाळण्यात बसलेलं बरं, दिशा म्हणाली. हो ना, असे म्हणत सगळेजण आकाश पाळण्याकडे गेले. ए चला बसा लवकर, प्रवीण म्हणाला. पहिल्यांदा सागर पाळण्यात जाऊन बसला तशी मुक्ता पण लगेच त्याच्या मागे गेली आणि त्याच्या बाजूला बसली. मुक्ता तर खूप खुश झाली, तिला सागर सोबत बसायला मिळालं म्हणून. मुक्ता नंतर मग लगेच प्रवीण येऊन बसला. आता एका पाळण्यात तिघे जण झाले होते, त्यामुळं आता दिशाला आणि मनीषाला दुसऱ्या पाळण्यात बसावं लागलं. त्यांनी नाईलाजाने बसल्या आणि पुढच्या 5 मिनिटात पाळणा सुरू झाला. मुक्ता तर सुरुवातीला खूप घाबरली आणि अजूनही सागरच्या बाजूला सरकून बसली. सागरच्या बाजूला सरकून बसली. घाबरू नको मुक्ता, रिलॅक्स राहा, सागर मुक्ताला धीर देत म्हणाला. मुक्ता सागरसमोर शांत बसल्याचं दाखवत होती, पण तिच्या मनात मात्र खळबळ माजली होती. काही वेळाने आकाश पाळण्याचा स्पीड अजूनच वाढला तसा मुक्ताने लगेच सागरचा हात घट्ट धरून ठेवला, पण तरीही तिला सहन होईना. त्यामुळे आता तर ती सरळ मोठ्याने ओरडू लागली. तिला असं ओरडताना पाहून आकाशने आपल्या दोन्ही हातांनी तिचा हात घट्ट धरला आणि तिला समजावू लागला. काही नाही होणार मुक्ता, मी आहे ना तुझ्याबरोबर, तू नको इतकी घाबरू, नाहीतर तुला अजून जास्त भीती वाटेल. सागरच्या अशा बोलण्याने मुक्ताला छान वाटत होतं, पण काही केल्या तिची भीती कमी होत नव्हती. बरं ठीक आहे, तू एक काम कर, आधी थोडी शांत हो आणि डोळे मीट आणि मस्त हवेत उडत असल्याचा फील घे. ओके, बघ ट्राय कर. मुक्ता सागरने जसे म्हणतो अगदी तसंच करते, त्यामुळे तिची भीती कमी होते आणि मस्त हवेत उडत असल्याचा फील येऊ लागतो. मुक्ता तर मस्त कुठल्या तरी दुसऱ्याच दुनियेत हरवून जाते. तिथे फक्त ती आणि सागर असतो आणि दुसरं कोणीच नसतं. फक्त ते दोघाच हवेत तरंगत असतात, मस्तपैकी हवेत उडत असतात, ते मज्जा मस्ती करत असतात.
मुक्ता, ए मुक्ता, अगं उतर की, दिशा मुक्ताला सांगत असते, पण मुक्ताला ते ऐकूच येत नसतं. आता मनीषाला पण मग रागच येतो. तशी ती एकदम जोरात मुक्ता म्हणून ओरडते. तेव्हा कुठे आपली मुक्ता हवेतून जमिनीवर येते. ती डोळे उघडते तर पाळणा तर कधीचाच थांबलेला असतो. प्रवीण, मनीषा, दिशा केव्हाच पाळण्यातून उतरलेले असतात आणि ती मात्र तशीच सागरचा हात घट्ट पकडून बसलेली असते. तसा तिने लगेच सागरचा हात सोडला आणि पटकन बाहेर आली. आता तिला सगळ्यांसमोर खूप लाजल्यासारखं वाटू लागलं होतं. मगाशी हवेत उडत असल्याची फिलिंग येत होती आणि आता धडकन हवेतून खाली पडल्यासारखं मुक्ताला वाटत होतं. बिचारी मुक्ता, किती मूर्ख आहे मी, काय वाटत असेल सगळ्यांना, काय यार सीट, काय विचार करत असतील ते माझ्याबद्दल. काय मुक्ता, काय केलंस हे? मुक्ता मनातल्या मनातच स्वतःला दोष देत होती, कारण तिला आता काय काय बोलावं काही सुचत नव्हतं. तिने नजर वर करून एकदा सागरकडं पाहिलं तर तो तिच्याकडे बघून तोंड दाबून हसत होता. एकतर यानेच मला डोळे बंद करून फील करायला सांगितलं आणि वरून हाच माझ्यावर हसतोय. याला तर ना, जाऊ दे, मी बोलणारच नाही त्याच्याशी, मुक्ता मनात म्हणाली. कारण तिला आता सागरचा पण खूप राग आलेला होता. मुक्ता, दिशा आणि मनीषा सोबतीने चालत असताना तर प्रवीण आणि सागर त्यांच्या पुढे चालत असतात. ते दोघे गप्पा मारत चाललेले असतात आणि इकडे या तिघांच्या गप्पा सुरू असतात. काय मुक्ता, काय मग मज्जा आली ना? आकाश पाळण्यात बसायला दिशा मुक्ताला मुद्दाम चिडवत म्हणाली. ए दिशा, गप्पा, नाहीतर मी, मुक्ता रागाने म्हणाले. नाहीतर काय? नाहीतर मी तुझ्याशी पण नाही बोलणार, कळलं? माझ्याशी पण नाही म्हणजे? दिशा भुवया उंचावत म्हणाली. काही नाही, तू गप्प बस, मुक्ता रागाने म्हणाली. अगं पण तुला कशाचा एवढा राग आला? त्या खडूस सागरचा? काय सागरचा राग आलाय तुला? दिशा आश्चर्याने म्हणाली. हो. अगं पण का? तो तर आपला चांगला मित्र झालाय ना आता. तुम्हाला माहीत आहे मगाशी आम्ही पाळण्यात बसलो तेव्हा त्याने काय केलं? काय केलं मुक्ता? काय केलं त्याने? दिशा आणि मनीषा थोड्याशा घाबरून म्हणाल्या. मला त्याने असं म्हणून मुक्ताने थोडा ब्रेक घेतला. मला त्याने काय मुक्ता? अगं सांग ना लवकर. मला त्याने काय? दिशा आणि मनीषा एक साथ म्हणाल्या. तर ऐका, मी तुम्हाला पहिल्यापासून सांगते. मगाशी पाळणा सुरू झाल्यावर मला खूप भीती वाटत होती, म्हणून त्याने मला डोळे बंद कर करायला सांगितले. आणि काय मुक्ता, तू सारखी मध्ये मध्ये काय ब्रेक घेतेस? सांग ना पटकन काय झालं ते. तुझ्यामुळे इथे आमचे हार्टबीट वाढू लागले. अगं हो हो, सांगते ऐका. त्याने मला डोळे बंद करायला लावले आणि हवेत उडत आपल्यासारखं फील करायला सांगितलं. अगं मग त्यात रागवण्यासारखं काय झालं गं? आणि एवढंच होतं तर किती घाबरलीस तू, आम्हाला पण माहिती आहे. मला वाटलं त्याने काय तुला काय वाटलं? आता मुक्ता भुवया उंचावत म्हणाली, मला तर वाटलं तुला त्याने किस केलं की काय. तू पण ना दिशा, काहीही काय विचार करतेस? असे म्हणून मुक्ता दिशाला मारू लागली. लागतंय ना मुक्ता, दिशा मुद्दाम कळवळून म्हणाली. मग लागायलाच पाहिजे म्हणून तर मारते. आणि मगाशी बोलताना तुला काही वाटलं नाही ना का? ए बास कर आता, सगळे बघताय आपल्याकडे. आणि ते सागर आणि प्रवीण तर बघा किती पुढं गेले आणि आपण अजून मागेच राहिलो. जाऊ दे त्यांना, मला काही जायचं नाही त्यांच्यासोबत. मुक्ता नाक मुरगाळत म्हणाली. अगं पण तुला त्याने फक्त डोळे बंद करायला लावले म्हणून तू त्याच्यावर एवढी चिडलीस का? मनीषा आश्चर्याने म्हणाली. एवढंच नाही, अजून पुढे आहे. तर ऐका, मी जेव्हा त्याने सांगितलं तसे डोळे बंद करून फेर करायला लागले तेव्हा मला काही भानावरच राहिलं नाही कशाचं. आणि मग मी वेड्यासारखी तशीच डोळे बंद करून पाळणा थांबला तरी बसून राहिले. आणि तो सागर माझ्यावरच हसत होता मगाशी. आणि म्हणून मला त्याचा खूप राग आलेला आहे. आता मी बोलणारच नाही त्याच्याशी. अगं एवढंच ना, मग त्यात काय एवढं? हे तुला एवढंच वाटतंय का? तू माझी मैत्रीण आहेस की त्याची? अगं मी तुझीच मैत्रीण आहे मुक्ता, पण आता पण काय? आणि जर तू अशी त्याची बाजू घेत राहिलीस ना तर मी तुझ्याशी पण नाही बोलणार, कळलंय? बरं बाई मुक्ता, तुझंच खरं. मग तर झालं. आता ठीक आहे. मुक्ता तो वर मारत म्हणाली. अरे सागर, अरे या मुली कुठं राहिल्यात? प्रवीण इकडं तिकडं नजर फिरवत म्हणाला. अरे हो, माझ्या तर लक्षातच नाही राहिलं, सागर म्हणाला. मगाशी मी बघितलं होतं तेव्हा तर आपल्या मागेच होत्या, मग अचानक कुठे गायब झाल्या काय माहिती. प्रवीण म्हणाला. थांब इथेच थोडा वेळ वाट बघूया, असतील येथेच कुठेतरी, सागर म्हणाला. दोघेजण इथेच एका बाजूला वाट बघत थांबतात. काय यार सागर, किती वेळ वाट पाहायची? त्या अजून कुठं दिसतच नाहीत. मला तर जाम भूक लागली आहे. त्या येईपर्यंत आपण थोडी पेटपूजा करूया का? भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.